काम तुमचं हे कुठेही पोचतं. मला एका गोष्टीचा साक्षात्कार झाला, पण इतर ठिकाणी मला भायखळ्या व्यतिरिक्त लोकं ओळखतात, लोकं फॉलो करतात. अधिवेशनातली भाषणं, तुम्ही काय प्रश्न मांडता, त्यामुळे लोकांना आपली विधानसभा क्षेत्रात सोडून लोकं ओळखतायत. हा एक अनुभव आला आणि तो अनुभव गाठीशी घेऊन <clears throat> विधानसभा लढताना मला जोमाने काम करावं असं वाटतं.
सध्या सगळीकडे विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून प्रचारसभा रंगल्या आहेत. आज आम्ही भायखळा मतदारसंघामध्ये आहोत आणि आज आम्ही चर्चा करणार आहोत भायखळा मतदारसंघाच्या आमदार Yamini Jadhav मॅडम यांच्याबरोबर. नमस्कार मॅम.
नमस्कार, आपलं महानगर.
निवडणुका लढण्याची तुम्हाला दुसऱ्यांदा संधी मिळाली आहे, काय सांगाल याबद्दल?
हो, ॲक्च्युली निवडणुका लढण्याची दुसऱ्यांदा नाही, मला वाटतं 1, 2, 3, 4 ही 5वी संधी आहे आणि आमदार म्हणून निवडणूक लढायची मला दुसऱ्यांदा संधी मिळाली आहे आणि खूप छान वाटतंय. मजा आली प्रचार करताना. बारीकी छान झालो, ज्या पुट ऑन झाल्या होत्या त्या, कारण पळावं लागतं. But really enjoyed the moment, each and every moment.
Lok Sabha निवडणुकींच्या तुलनेमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये काय आव्हान आहे तुमच्यासमोर?
ॲक्च्युली लोकसभा निवडणुकीचा एरिया मोठा होता, 6 विधानसभा होत्या, आता 6 वॉर्ड आहेत. फरक असा असतो की तिथे वेळ कमी पडतो, वेळ जास्त हे असल्याकारणानं विधानसभेला 6 वॉर्ड आपल्याला छान कव्हर करता येतात आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांपर्यंत तुमची कामं पोहोचलेली असतात. कधी-कधी लोकसभेला असं असतं की तुमची कामं इतर विधानसभेत माहिती येत नाही, पण I am very surprise आणि मला एका गोष्टीचा साक्षात्कार झाला की काम तुमचं हे कुठेही पोचतं, जरी तुमची विधानसभा नसली. नाहीतर कुलाबा, मलबार हिल, वरळी आणि शिवडी या मतदारसंघांमध्ये मला इतकी छान वोटिंग झालं नसतं. हां, मुंबादेवी आणि भायखळा तो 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 नरेटिव्ह तुम्हाला माहीतच आहे, त्यामुळे झाला होता. पण इतर ठिकाणी मला भायखळ्या व्यतिरिक्त लोकं ओळखतात, लोकं फॉलो करतात. अधिवेशनातली भाषणं, तुम्ही काय प्रश्न मांडता, त्यामुळे लोकांना आपली विधानसभा क्षेत्रात सोडून लोकं ओळखतायत. हा एक अनुभव आला आणि तो अनुभव गाठीशी घेऊन <clears throat> विधानसभा लढताना मला जोमाने काम करावं असं वाटतं की माझ्या विधानसभा क्षेत्रात मी काम केलेलं लोकांपर्यंत पोचतं, महाराष्ट्रापर्यंत पोचतं.
तुमचं काम म्हणजे सर्वश्रुत आहे. तुम्ही नगरसेविका देखील होत्या आणि तेव्हापासूनच तुम्ही भरपूर काम लोकांसाठी करत आहेत. यावेळची निवडणूक ही थोडी एकदम अटीतटीची आहे असं म्हटलं जात आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, मला काही निवडणूक कुठली अटीतटीची अशी नाही वाटत आहे. माझं काम आहे आणि मला इतरांचा विचार करण्यापेक्षा मला स्वतःचं कॉन्सन्ट्रेशन स्वतःवर करणं आणि जर ते अटीतटीची असेल तर ती माझी माझ्याशीच आहे. मी गेल्या 2019ला जो मला जितके मिळालेले आहेत त्यापेक्षा पुढे जाणं ही अटीतटीची माझीच माझ्याशी आहे. त्यामुळे छान चाललेलं आणि कामं केलेली आहेत. फंड किती आला, किती इमारतींच्या दुरुस्त्या केल्या. PMGPची इमारती कधीही दुरुस्त होऊ शकत नाहीत. एकदा दुरुस्त केल्या गेल्या होत्या अनेक वर्षापूर्वी, 16-17 वर्षापूर्वी. आत्ता PMGPच्या इमारती हा केंद्र सरकारचा निधी असतो, राज्य सरकार त्याला निधी देत नाही. तरीही प्रयत्न केल्यावर प्रयत्न वाळूचे कण रगडिता तेलही गळे. त्यामुळे मी PMGPसाठी 50 कोटीचा फंड आणला आणि त्यांच्या 25 इमारतींची रिपेअर सुरू झालेली आहे. त्यामुळे काम माझं आहे. मग काम माझ्या डोक्यात आहेत सगळी कामं जी I am not satisfied with हां, कारण सॅटिस्फाईड म्हणजे काय, तुमचं फुल स्टॉप असतो.
भरपूर करायचंय.
मला अजून चांगली कामं करायची, त्याहीपेक्षा चांगली उरलेली कामं. जसा जुन्या मोडकळीला आलेल्या इमारतींचा मोठा प्रश्न दक्षिण मुंबईमध्ये भायखळ्यामध्ये आहे आणि छान अमेंडेड हाऊसिंग पॉलिसी आलेली आहे, जिचा उपयोग करून क्रीम आहे, व्हेरी क्रीम पॉलिसी, त्याचा उपयोग करून तुम्हाला छान रिडेव्हलपमेंट करता येईल.
भायखळा मतदारसंघामध्ये ड्रग्ज रॅकेट हा देखील एक खूप महत्त्वाचा मुद्दा मानला जातो. तर हा प्रश्न तुम्ही कशा पद्धतीने सोडवणार आहात?
मी गेली 5 वर्ष या प्रश्नाला वाचा फोडते आणि त्याच्या अंतर्गत मी एक पुनर्वसन केंद्र मागितलं होतं जेजेमध्ये, की तिथे नशामुक्ती होईल आणि पुनर्वसन होईल त्या व्यक्तीचं. तो नशामुक्त झाल्यानंतर स्वतःच्या पायावर उभा राहील, जेणेकरून त्याला समाज स्वीकारेल. ते काही गेल्या सरकारने केलं नाही, या सरकारमध्ये सुद्धा मी प्रयत्न करत आहे आणि ते होईल. कारण मी एक स्पॉट तिथे पाहिलेला आहे. आपल्याला बिल्ड करण्याची गरज नाही आहे. एक पॅथॉलॉजी डिपार्टमेंट आहे, खूप मोठी इमारत आहे, बंद आहे. सो त्याला आपण रिन्युएट केली तरी पण तिथे ते एक ॲटमॉस्फिअर जो आहे पुनर्वसनासाठी, झाडं बिडं आणि शांत वातावरण ते खूप गरजेचं आहे. पण हा मी एक नक्की केलं की जिनाभाई मुळजी राठोड मार्ग हा एक हब होता पॅडलर्सचा आणि कन्झ्युमर्सचा. तर त्या तिथली जी झोपडपट्टी होती तिथे पॅडलर्स राहायचे. त्यांना मी तिकडनं हकललं नाही, त्यांना पर्यायी घरं जी आहेत ती कांजूरमार्ग किंवा इतर ठिकाणी मी दिली. पण तो प्रयत्न होता की पॅडलर्स लांब जावे, जेणेकरून त्या ह्या विभागात येऊ नये आणि कन्झ्युमर आपोआप पॅडलर कमी झाले की कन्झ्युमरसुद्धा कमी होतात.
आत्ता सध्या जो कळीचा मुद्दा आहे तो लाडकी बहीण योजनेचा आहे. असं तुम्हाला वाटतंय की लाडकी बहीण योजनेचा लाभ नक्की होईल तुम्हाला?
हा कळीचा मुद्दा कसा होईल, कारण मी माझ्या विभागामध्ये 30 स्पॉट मी पकडले आणि त्या 30 स्पॉटमध्ये जाऊन महिलांना एकत्र करून लाभार्थ्यांना त्यांच्याशी बोलले, गप्पा मारल्या, भावनिक झाल्या हो त्या, की आमचा कधीच कोणी या पद्धतीनं विचार केला नव्हता. आणि दिवसाला 150 करोड ज्याच्या घरात येत असतील त्याला 1,500चं महत्त्व नाही कळणार. पण माझ्या विभागात आजही आहेत ज्यांना महिन्याला 1,500 रुपयाचं खूप महत्त्व कळतं. एक ताई तर मला म्हणाली की मला मुलांकडे पैसे मागावे लागायचे माझ्या औषधाचे आणि खर्चाची तोंड मिळवणी करत असताना माझी औषधं मागे राहून जायची. आज मला मुलांकडे मागावी नाही लागत, मी स्वतः घेते, स्वतःचे हक्काचे घेते.
स्वतःचे हक्काचे.
दुसरी म्हणाली मी जमा केले 4-5 महिन्याचे एकदम आले ना, 3-4 महिन्याचे मी म्युच्युअल फंडमध्ये टाकले. तिसरीने त्या घुंगराचा बिझनेस केला जो 10,000 रुपये तिने कमावले.
हा, हो, हो.
असे छोटे छोटे business, small entrepreneurs, we are creating, we are making small entrepreneurs.
तयार.
Hats off to CM sir. आणि CM sir काय म्हणतात, CM means common man. So really ते जगले 2.5 वर्ष कॉमन मॅन म्हणून. आणि त्यांनी आता मला सांगा, लोकसभेमध्ये आम्हाला कळलं एका समाजाने आम्हाला वोटिंग नाही केलं, नाकारलं, कारण काहीही असू दे, पण त्यांनी असं केलं का त्या समाजाला माझी लाडकी बहीण बनण्यापासून रोखलं का नाही? किंबहुना Byculla विधानसभेत 46 ते 50 हजार, म्हणजे आता नंतर पण आम्ही केले, 46,000 तर कंप्लीट झालेले आहेत, अप्रूव्ड आहेत, अजून त्यांचे मेसेज आलेले आहेत आणि काही नंतर आम्हाला टाईम लिमिट दिलं होतं, त्यात आम्ही रजिस्ट्रेशन केलेले आहेत. जवळजवळ 50,000च्या वर महिला झाल्या आहेत, त्याच्यात कितीतरी मोठ्या संख्येने महिला मुस्लिम भाषिक आहेत, मुस्लिम समाजाच्या आहेत. सो तो माणूस आहे हो, साधा माणूस आहे आणि माणूस म्हणून जगला, आदेश देत नाही बसले ते. छान काम करायला मजा आली त्यांच्याबरोबर.
अजून एक माझा प्रश्न होता की सध्या भाजपकडनं ज्या घोषणा दिल्या जात आहेत, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, असं हे प्रामुख्याने एका समाजाला टार्गेट केल्याचं बोललं जात आहे. असं भायखळा मतदारसंघ हा मुस्लिम बहुतुल्य असा संघ आहे, ते ह्या घोषणांचा काही परिणाम होईल का असं वाटतंय का?
मला वाटत नाही, कारण त्याचं कारण आहे, पक्ष आहे, भाजप एक मोठा पक्ष आहे. त्यांनी त्यांच्या पक्षाने काय घोषणा द्यायचं त्यांचे नेते ठरवतात. राहिला प्रश्न भायखळा विधानसभेचा, तर भायखळा विधानसभेत Yamini यशवंत जाधव आमदार म्हणून गेली 5 वर्ष काम करते. त्यामुळे ती अशा कुठल्याही पद्धतीच्या सामाजिक गोष्टीवर तिने कधी काम केलं नाही, पाक्षिक गोष्टीवर पण केलं नाही, पक्ष बघून सुद्धा मी काम केलेलं नाही. माझ्याकडे अच्छा त्या पलीकडे जाऊन सांगते, विधानसभा सुद्धा बघत राहिले नाही आहे. विधानसभेच्या बाहेरच्या लोकांना सुद्धा, काही लोकांना आरोग्याची माझ्याकडनं मदत, मदत म्हणजे पैसे नव्हे. लोक काय समजतात माहिती आहे, मदत म्हणजे पैसा देणं नाही, त्याला योग्य अडचणीमध्ये योग्य मार्ग देणं, त्याच्या सोबतीनं उभं राहणं, पाठीशी नव्हे, सोबतीनं उभं राहणं. पाठीशी राहणारे पाठून पळून जातात, त्यामुळे सोबत उभं राहावं जो अडचणीत असतो त्याच्या, किंबहुना जमलं तर पुढे राहावं. आणि ती लोकं जाणतायत की यामिनी यशवंत जाधव त्यांच्यासाठी काम करते, एड्युकेटेड, त्यांनाही त्यांच्या पुढच्या पिढीची प्रगती, शैक्षणिक प्रगती, इतर बौद्धिक प्रगती, त्यांच्यानंतर त्यांचा सामाजिक स्तर, समाजातलं परिवर्तन, प्रगती, विकास, सगळ्याच आस्पेक्टमधनं त्यांनाही हवा ना, एड्युकेटेड आहेत ना ते. मग मला वाटतं त्याचा एवढा परिणाम माझ्याकडे होण्याची काय आवश्यकता.
महिलांसाठी तुम्ही सुरुवातीपासूनच काम करत आहात. विधानसभेमध्ये विजय मिळाल्यावरती महिलांच्या कुठल्या कामांवरती तुमचा फोकस असेल?
महिलांना सगळ्यात पहिल्यांदा त्यांना त्यांची जाणीव करून देणं, जे मी 5 वर्ष प्रयत्न करते की you are something, because always ते त्यांच्या डोक्यातच I am nothing, you are something, you are special, and if you are not special to anybody else, you are special to yourself. ही जेवायला भावना त्यांच्यामध्ये निर्माण होईल ना, आणि त्यांना जाणवेल या मी स्पेशल आहे माझ्यासाठी, त्यामुळे त्या स्वतः चांगलं जगायला शिकतील, परावलंबन थांबेल, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायला आम्ही काही फूड ट्रक वाटलेले आहेत, त्यांचा नव्याने आढावा घेत, 40 फूड ट्रक वाटलेले आहेत मी बचत गटांना, त्यांचा नव्याने आढावा घेईन. आणि म्हणजे किंबहुना आत्ता जे विरोधात आहेत आमच्या उभे ठाकलेले आहेत त्यांच्या लोकांनाही दिलेत, ते सोबत होते त्यावेळेला, असं नाही केलं आम्ही आमच्याच लोकांना वाटले. तर त्यांना पुन्हा मी ॲक्टिवेट करेन, आरोग्याच्या दृष्टिकोनातनं त्यांना निर्णायक सबलीकरण त्यांच्यामध्ये आणेन. आणि as I don't follow gender, कारण 50% आरक्षण ज्यावेळेला मी मागते त्यावेळेला मी पुरुषांचा विचारसुद्धा केला पाहिजे ज्यावेळेला मी भायखळ्याचं प्रतिनिधित्व करते. आणि ते शक्ती फौजदारी कायद्यामध्ये मी अतिशय चांगले स्पष्ट मुद्दे माझे पुरुषांच्या बाजूने, सामाजिक म्हणजे पुरुष वर्गाच्या बाजूने मी मांडलेले आहेत. त्यामुळे मी पुरुष वर्गाला सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा काम करेन. मग रोजगार मिळावे असतील किंवा त्यांना कौशल्य बेस्ट ट्रेनिंग असेल, स्किल्ड बेस्ड ट्रेनिंग असेल, हे त्यांच्यासाठी सुद्धा करेन. आणि जो व्यक्ती जो माझ्याकडे येईल त्या सगळ्यांना, मी देव नाही आहे, सगळ्यांची कामं कदाचित होतील नाही होतील, पण त्यांना समाधान मिळेल इतकं तर नक्की माझ्याकडनं होईल.
नक्कीच आमच्या भरपूर शुभेच्छा तुम्हाला. या होत्या यामिनीताई जाधव. आपण बघितलं की खूप काही कामं आहेत. त्यांनी सांगितलं की त्यांना एंडलेस कामं करायची आहेत, म्हणजे समाजसेवेसाठी वाहून गेलेल्या अशा या आमदार आहेत. त्यांना आमच्या mymahanagar.comकडनं खूप खूप शुभेच्छा.
मला एक अपील आपल्या मार्फत करायचं आहे. आपलं महानगरला मी अपील करते. मी यामिनी यशवंत जाधव, शिवसेना महायुतीची उमेदवार, धनुष्यबाण चिन्हावर लढत आहे. येत्या 20 तारखेला महिलांनी प्लीज प्लीज खाली उतरा आणि एका बहिणीच्या पाठीशी, जसा भाऊ तुमच्या पाठीशी उभा राहिला तशा तुम्ही मिळून या बहिणीच्या पाठीशी उभ्या राहा आणि मोठ्या संख्येने धनुष्यबाणा चिन्हासमोरचं 2 नंबरचं बटन दाबा आणि अर्वाच्य भाषा महिलांसाठी किंबहुना समाजातल्या कोणासाठीही वापरू नये, ती वापरणाऱ्या या विरोधकांना त्यांची जागा दाखवून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you, धन्यवाद, धन्यवाद. आपलं महानगर.